How do you do? <laughs> म्हणजे कसं काय चाललं, केव्हा आलात आपण, आम्ही नुकतेच आलो. ह्यो सांगायचा नाकात बोलून, ती नाकात बोलायची, ह्यो नाकात बोलायचा, यायचा स्वर लागला, यायची बातचीत चालली, आम्ही मुकेच, आम्ही मुके राहिलो. आता यानं जे डायलॉग पाठ करून आलं ते रवीना टंडनचे PA संगच हाणून दिले. आता ती आता म्हणजे बावचळण आहे हे. आता मला सांगा, तुम्ही कोण्या सेलिब्रिटीच्या घरी गेले का आमदार, खासदार, मंत्री, कलेक्टर, IAS, IPSच्या घरी गेले, तर तुम्ही तुमच्याच भाषेत बोलणे. कारण जर तुम्ही त्यांच्या स्टाईलने त्याला बोला लागले तर तुमचं टॅलेंट अर्ध काय व्हायला लागलं, स्टाईल मारण्यात चाललं, म्हणजे तुमचं टॅलेंट डिवाइड व्हायला लागलं. म्हणून तुमच्या खेड्यातली भाजी भाकर नेऊन तुम्ही सोडायची. आता मी कुठं मुंबईला गाणं रेकॉर्डिंग करायला गेलो, मी काय कशी झक मारायची ती मग कशी नीट माझ्या भाषेत माराव की बुवा मला आणि तुला आणि यांना आणि त्यांना आणि केव्हा आणि तेव्हा आणि कशाला बोलायचं. मी अशी गाणं आणलं म्हणजे तू जर त्याचं टॅलेंट मारायला चालला, त्याची स्टाईल मारायला चालला, तर तुपलं अर्ध टॅलेंट स्टाईल मारण्यात चाललं. मग काय वांग सांगणार आहे का त्याला तू त्याच्यानं? मग तो बहादूर हे जो पाठ करून आला होता, विषय पुढे आहे का, ह्यो जो घरचे डायलॉग पाठ करून आला होता तो पण काय आठवा वर्ग पास होता फक्त. पण त्याचं ते शूट बूट म्हणलं व शेरवानी घालेल, जॉकेट घालेल, एखाद्या मंत्र्याने टाकून देईल. आम्हाला वाटलं असेल चांगला, म्हणून आम्ही म्हणलं व चला भाऊ, आम्ही त्याचं भाडं भरून नेलं. तिथं गेल्याच्या नंतर काय झालं, गंमत आहे का, आपल्या अवकातीवर आपण माणूस आपल्या अवकातीवर कसा येतो ते पहा. तिथं गेल्याच्या नंतर ह्यो तिच्या PAला बोलला, बोलल्याच्या नंतर काय झालं, प्रत्यक्षात रवीना टंडन आली. टंडन आली तर PAनच जर अर्धा डझन क्रीमा लावेल होत्या तर हिनं 2-2.5 डझन हिनं लावेल होत्या रवीनाबाईनं, 2-2.5 डझन क्रीमा लावून आली. आता हे आरबळ, आता त्याला ती तारका अप्सरा उतरल्यावानीच वाटली. मग याला सुटला घाम, घाम पुसू लागलं आणि जे पाठ करून डायलॉग आलतं ते मोनिका मॅडमसाठी PA संगच हाणले. मग याला पुढचं बोलताच येईना, याला पुढचं बोलता येईना. रवीना टंडन येऊन उभे राहिल्या आणि मग हे आलं अवकातीवर, म्हणे बाई बसा ना, ढुंगण टेकू. त्या रवीना टंडनला काय म्हणलं, म्हणे बाई उभे काऊन, बसा ना, ढुंगण टेकू. ती म्हणे what is ढुंगण? हे म्हणे बाई ढुंगण is ढुंगण, दुसरं काहीच नाही. आला अवकातीवर. ती म्हणे एक मराठी में बात करने वाला आदमी बुलाओ रे, ढुंगण ढुंगण क्या कर रहा, उसको पूछो. म्हणलं भावाला म्हणलं आपल्या चपला कुठे येते पाय आणि आपण घराच्या बाहेर लवकर निघ, नाही तर याच्याबरोबर आपली वरात.